नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीन घाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर यांनी लग्नगाठ बांधले. तर नुकतीच सहकुटुंब सहपरिवार फेम अभिनेत्री कोमल कुंभार हिने सुद्धा लग्नगाठ बांधली. तर येत्या डिसेंबरमध्ये अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही लग्न करणार आहे. अशातच आता मराठी मनोरंजन सृष्टीतील आणखी एक अभिनेत्री लवकरच बोहल्यावर चढणार आहे. ती अभिनेत्री म्हणजे पूजा बिरारी. गेल्या काही दिवसापासून पूजा लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. अशातच येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर मालिकेच्या कलाकारांनी पूजाचं केळवण मोठ्या थाटामाटात केलं. अभिनेत्री पूजा बिरारी ही बांदेकरांची सून होणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होत्या. मात्र सोहम आणि पूजा या दोघांनी यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. अशातच नुकत्याच पार पडलेल्या केळवणामध्ये अभिनेत्री पूजा बिरारीने सोहम बांदेकरचं नाव घेत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं संकेत दिलं आहे. यावेळी येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या सेटवर संपूर्ण टीमने मिळून पूजाचं केळवण केलं. यावेळी मालिकेतील कलाकार, तंत्रज्ञ टीम सगळेच उपस्थित होते. पूजा केळवणासाठी सुंदर साडी नेसली होती. सहकलाकारांनी तिला काही गिफ्ट्स देखील दिले. त्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता पूजा आणि सोहम ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते याकडे त्यांच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर सोहम आणि पूजाच्या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.